याच साठी केला होता आता शेवटचा क्षण गोड बाबा. विठू माझा लेकरवाळा संगे गोपाळांचा मेळा. सोलापूर जिल्हा विरुद्ध कोल्हापूर जिल्हा अशी लढत लागलेली आहे. अनुभवानं, वयानं आणि वजनानं श्रेष्ठ असणारा अनुराग पाटील आहे, पण वाघाच्या काळजानं शुभम दुधाळ लढायला लागलेला आहे. निळ्या लांगेचा पटाला घुसण्याचा प्रयत्न शुभम दुधाळचा, पण अनेक स्पर्धेचा अनुभव असणारा हा अनुराग पाटील आहे. जोडी तोड आणि तोडीस तोड, अशक्य ते शक्य करण्याची ताकद असणारी मनगट मनगटाला भेटलेला आहे. हाय व्होल्टेज अशी कुस्ती लागलेली आहे. हजार वर्षाची कुस्तीची परंपरा आज दुधाळवाडी मुक्कामी जपण्याचं काम इथल्या ग्रामस्थांनी केलेलं आहे, देणगीदात्याने केलेलं आहे. पैसा कशावरती खर्च करावा याचा जाण आणि भान असणारी मंडळ आहे. पुरुषार्थ मर्दानगी इतिहास आणि परंपरा जपण्याचं, जोपासण्याचं काम या मातीमध्ये शेतकरी, शेतमजूर, चांदी सोन्याच्या उद्योग क्षेत्रामधनं परदेशात, परराज्यात असणाऱ्या गलाय बांधवाने केलेला आहे. शिमला मिरचीच्या प्रगतशील बागायतदारांनी केलेला आहे, मेंढपाळ बांधवाने केलेला आहे, ऊसतोडीच्या मुकदमाने केलेला आहे. खरं कौतुक आहे आपलं. अनेक गावं आम्ही पाहतोय, पण आजच्या तरुणाला दिशा देण्याचं काम आपण केलेलं आहे. आजची तरुण पोरं मोबाईलच्या आहारी चाललेली आहे. साधू संतांच्या महाराष्ट्रात वृद्धाश्रमाची गरज भासायला लागलेली आहे. पोरं शिकलेली इतकी हुशार झाली की आई वडिलांना वृद्धाश्रमात टाकायला लागली. ज्या आई वडिलांनी हाडाची काडं करून पाण्यासारखं रक्तातून लेकरांना घडवलं, त्या लेकरांना आई वडिलांना वृद्धाश्रमात टाकायला लागले. थोडी चिंतनाची बाबा, अंतर्मुख विचार करा. अजून माझ्या शेतकऱ्याचे मायबाप आणि पैलवानाचे मायबाप वृद्धाश्रमात नाहीत. शिकलेल्यांची आईबाप आज वृद्धाश्रम. पटाला घुसण्याचा प्रयत्न शुभम दुधाळचा. याच पोरावरती प्रेम केलेलं आहे शेकापचे आमदार रायगड जिल्ह्याचे जयंत पाटील साहेबांनी. महिना 40,000 रुपये खर्च करताय. इथपर्यंत पलवान घडवण्यासाठी त्या राघो दुधाळने हाडाची कार्य केलेले, पाण्यासारखं रक्त आटवलेलं, लेकराचे हित जाणे माऊलीचे चित्त, अशी कैवळाच्या जाती घरी लोपाविना प्रीती. पोरग नाव करत चाललंय, बापाचं डोळ्याचं पारणे भेटत चाललंय. पुत्र व्हावा ऐसा बंदा त्याचा तिन्ही लोकी चंदा. त्या राघो दुधाळसाठी एकदा टाळ्या तर करा. पूर्ण आयुष्य त्या माणसानं कुस्तीसाठी वाहिलं, पूर्ण आयुष्य कुस्तीसाठी झोकून दिलं. महाराष्ट्रातलं असं एक मैदान नाही जिथं महान पहलवान राघो दुधाळ हजर नाही. लेकरावरती बारकाई नजर ठेवलेल्या. एकेरी पटाला घुसण्याचा प्रयत्न शुभम दुधाळचा. धोका पत्कराचा अनुराग पाटील. पकड मजबूत केलेला. आता पापण्या मिटू नका, काहीतरी घडणार आहे.
शुभम आक्रमक झालेला आहे आणि एक इतिहास या मातीमध्ये लिहिला जाणार आहे. दुधाळवाडीचा इतिहास लिहिला घेतला तर आजचा दिवस अगदी सोनेरी अक्षर लिहिला जाणार आहे. 20 ऑगस्ट 2024, दुधाळवाडीचा ऐतिहासिक मैदान आणि आर्मीचा पलवान अनुराग पाटील याच्या बरोबर सामना झाला या गावच्या भूमिपुत्राचा. किती शांत मातेनं लढायला लागलेला आहे. कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेला शुभम दुधाळनं. लेकराची कुस्ती वस्ताद राघू दुधाळ कसे बारकानं बघायला लागलेले आहे. पोराची कुस्ती गावात आहे म्हटल्यानंतर कुठला तर बकरा आणायचा आणि कापायचा असं नाही, खट्ट कुस्ती लावल्या. इथंच नवा, महाराष्ट्रात कुठे बी जाऊ द्या, खट्ट कुस्ती लावणार, कारण तेही खवसपूरच्या मातीत घडलेले पलवान, फार कष्टाळू आणि मेहनती पलवान म्हणजे राघू दुधाळ. याच पोराची कुस्ती बांबवड्याला होती. हो, 15 ऑगस्ट भारत स्वातंत्र्य दिनानिमित्त बांबवडं, पलूस, सांगली जिल्ह्यात या पोराची कुस्ती झाली तुफानी. आणि हिस्सा आणि पुन्हा अंगावरती गेलेला शुभम. आणि संपलेला कुस्तीमध्ये.